Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आयोजित शतक महोत्सवी मराठी नाट्य संमेलन दिनांक 21 जानेवारी ते 26 जानेवारी 2024 दरम्यान सोलापुरात संपन्न होत आहे. या निमित्तानं व्यावसायिक आणि प्रायोगिक नाटक, एकांकिका, बालनाट्य, नृत्याविष्कार, लोककला, संगीतकला, रजनी अशा भरगच्च कार्यक्रमांची मेजवानी सोलापूरकरांना मिळणार आहे. रविवार दिनांक 21 जानेवारी 2024 रोजी सकाळी 10 वाजता पूर्वरंग उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. सोलापूरचे निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे यांच्या शुभहस्ते हा उद्घाटन सोहळा संपन्न होईल. याप्रसंगी श्री अमोलराजे भोसले, श्रीमती मनीषा आव्हाळे, श्रीमती तृप्ती अंधारे, श्री प्रसाद मिरकले, श्री संजय जावीर आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. रविवार दिनांक 21 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर 11 वाजता पारंपरिक नृत्य आणि गीतांचा कार्यक्रम सादर होईल. त्यानंतर सायंकाळी 6 वाजता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ खिडक्या हे नाटक सादर करणार आहे. तर सोमवार दिनांक 22 जानेवारी 2024 रोजी सकाळी 11 आणि 3 वाजता जादूगार जितेंद्र रघुवीर यांचे जादूचे प्रयोग सादर होतील. तर याच दिवशी सायंकाळी 7 वाजता गौरी थिएटर्स मुंबईचा कविता, गप्पा, गाणी आणि आठवणींनी सजलेला बहारदार कार्यक्रम संकर्षण कऱ्हाडे व्हाया स्पृहा जोशी सादर होईल. शतक महोत्सवी नाट्य संमेलनानिमित्त होणाऱ्या भरगच्च अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचा आस्वाद सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील रसिकांनी घ्यावा, असे आवाहन संयोजकातर्फे करण्यात येत आहे.